ह्या चुका तुम्हाला गरीबच बनवतील, हे कायम लक्षात राहू द्या. पैसा आल्यावर कधीही मोठेपण दाखवू नका. पैसा हा दाखवण्याची गोष्ट नाही, जिरवायची गोष्ट आहे. गरीब लोक पैसा आल्यावर दिखावा केल्याशिवाय राहूच शकत नाही आणि श्रीमंत लोक दिखावा करत नाहीत. पैसा आला की लोकांना सांगत फिरू नका. पैसा आल्यावर लगेच खर्च करू नका. आपल्याकडं काही दिवस, काही वेळ राहू द्या, कारण ज्या वेळेस तुमच्याकडं पैसा असतो त्यावेळेस तुमची भावना पॉझिटिव्ह, खूपच ऊर्जात्मक असते. म्हणून आपल्या पॉकेटमध्ये आपल्याजवळ कॅश नक्की ठेवत जा, कारण पैशाची भावना पैशाला आकर्षित करते, गरिबीची भावना गरिबी आकर्षित करते. गरिबीत जसे तुम्ही शांत असता तसेच पैसा आल्यावर पण काही दिवस शांतच राहा. हा नियम जर तुम्ही पाळला तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आणि हा व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तीला नक्की शेअर करा आणि फॉलो करा.